बजेटच्या संदर्भातली मांडणी ही केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमाने झालेली आहे आणि त्याच्यानंतर लोकसभेत अजूनही याच्या संदर्भातली चर्चा चालू आहे. त्या मांडणीनंतर खरं तर फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडनं घेतला जातो. त्याच्यामुळे याच्या संदर्भातलं स्पष्टीकरण हे केंद्रीय आमच्या नेतृत्वानेही दिलेलं आहे. त्याचबरोबर राज्याचे नेतृत्व जे आहे, माननीय फडणवीस साहेब आहेत, आमचे राज्याचे जे नेते आहेत, या सगळ्यांनी सातत्याने मीडियामध्ये हे सांगण्याचा, स्पष्टीकरण देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हानिहाय या संदर्भातलं या फेक नॅरेटिव्हला खोडून काढण्याचं आणि त्याच्यामध्ये स्पष्टता लोकांमध्ये यावी याची भूमिका मांडण्याचं काम आम्ही जिल्हानिहाय करतोय आणि आता पुढच्या काळामध्ये मंडळनिहाय याच्या संदर्भातली भूमिका ही मांडली जाणार आहे, जेणेकरून खऱ्या अर्थाने या बजेटच्या माध्यमाने महाराष्ट्राला जे जे भेटलेलं आहे ती भूमिका केंद्र शासनाची खालपर्यंत लोकांपर्यंत पोहोचावी हा आमचा प्रयत्न आहे.
सर, महाराष्ट्र हा सर्वात जास्त टॅक्स पेयर राज्य म्हणून ओळखला जातो एक आणि त्या महाराष्ट्राच्या तोंडाला नेमकं महाराष्ट्राला काय मिळालं या बजेटमध्ये?
आपल्या समोर पुन्हा एकदा आकडे मी सविस्तर वाचतोय की महाराष्ट्राला या बजेटच्या माध्यमाने काय काय भेटलेलं आहे. रेल्वेचे जे प्रकल्प आहेत याच्या माध्यमाने 15,940 कोटी हे केंद्र शासनाच्या माध्यमाने मंजूर झाले. याच्या अगोदर म्हणजेच विरोधकांचं ज्यावेळेस शासन होतं 2009 आणि 2014 या काळामध्ये फक्त महाराष्ट्राला जे पैसे भेटायचे ते 1171 कोटी होते. या उलट केंद्र शासनाकडनं माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 13.5 पट जास्त म्हणजे 15,940 कोटी हे रेल्वेच्या प्रकल्पांसाठी भेटले. त्याचबरोबर 250 नवीन लोकल सेवा आणि 100 मेल एक्सप्रेस हे महाराष्ट्राला भेटलेले आहेत. 128 स्थानकांचं नूतनीकरण हे अमृत भारत स्टेशनच्या माध्यमाने होत आहे. त्याचबरोबर मुंबई मेट्रोसाठी 1087 कोटी, पुणे मेट्रोसाठी 814 कोटी, नागपूर मेट्रोसाठी 683 कोटी हे केंद्र शासनाच्या माध्यमाने मेट्रो प्रकल्पांच्या विकासासाठी भेटलेले आहेत. त्याचबरोबर दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी 499 कोटी, MUTP phase 3 जे मुंबई नागरी वाहतूक सेवा हे विकसित करण्यासाठी आहे ती 908 कोटी. त्याचबरोबर वाढवण बंदर याच्यासाठी 76 कोटींची गुंतवणूक याच्या माध्यमाने 2 लाख युवकांना रोजगार निर्मिती होईल. त्याचबरोबर नदी पुनर्विकास प्रकल्पासाठी मग ती नाग नदी असेल किंवा मुळा नदी असेल तर नाग नदीसाठी 500 कोटी आहे, मुळा नदीसाठी 690 कोटी आहे. याचबरोबर पंतप्रधान आवास योजनेसाठी 13 लाख कुटुंबांना घरं भेटावी यासाठी शहरी भागामध्ये 13,64,923 घरं मंजूर केली. त्याचबरोबर त्याच्यासाठी 25,548 कोटीची तरतूद. ग्रामीण भागामध्ये 13,64,000 घरं मंजूर केली, त्याच्यामध्ये 19,577 कोटीची तरतूद. आणि त्याचबरोबर पंतप्रधान मुद्रा योजनेच्या माध्यमाने 52,79,000 खाती केंद्र शासनाने मंजूर केलेली आहे. नवीन महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालयासाठी आर्थिक तरतूद ही केंद्र शासनाने केलेली आहे. ही फक्त महाराष्ट्राचे आकडे मी आपल्यासमोर मांडतोय, पुन्हा एकदा आपल्याला आवर्जून सांगतो. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कनेक्टिव्हिटी वाढावी यासाठी 58 किलोमीटरची फक्त नियोजन हे पहिले 2009-2014मध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला येत होतं, पण आता 183 किलोमीटर प्रतिवर्षची नियोजन हे केंद्र शासनाच्या माध्यमाने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे 11,145 कोटींची पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमाने जवळपास 29,494 किलोमीटरचे रस्ते हे येत्या पुढच्या काळामध्ये पूर्ण होणार आहेत. आणि त्याचबरोबर रेल्वेचे अंडरब्रिज असतील, रेल्वेचे ओव्हरब्रिज असतील, याच्यासाठीही केंद्र शासनाकडनं महाराष्ट्राला मोठा वाटा येणार आहे. चालू असलेले रेल्वे प्रकल्पांमध्ये 81,580 कोटींची गुंतवणूक आणि ही 21 प्रकल्प जे चालू आहेत त्याच्यामध्ये होत आहे आणि 5,877 किलोमीटरचे नवीन ट्रॅक हे केंद्र शासनाच्या माध्यमाने महाराष्ट्राला हे भेटत आहे. त्याच्यामध्ये अजून बरेचसे आकडे आहेत जे आपल्यासमोर मांडायचे आहेत. ते ठाणे शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने माननीय वाघोले साहेबांच्या पुढाकाराने ही पुस्तिका आम्ही नजीकच्या काळात प्रकाशित करत आहोत, जे आपल्या सगळ्यांना उपलब्ध होणार.
सर, आपण जर बघितलं तर काल मातोश्रीवर मराठा आंदोलक गेले होते, त्यातले जे आंदोलक होते ते भाजपचे कार्यकर्ते होते असा आरोप जरांगेंकडनं देखील झाला आणि उद्धव ठाकरेंकडनं देखील होत होता. नेमकं काय प्रकरण होतं, काय सांगाल?
खरा प्रश्न हा आहे की मूळ प्रश्न खरं तर हा आहे की उद्धवजींची भूमिका काय? कारण आपण एक दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा मराठा आरक्षणाबद्दलची त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. जे मराठा त्या तिकडे आंदोलक गेले होते ते कुठल्या पक्षाचे आहेत किंवा कोणाचे आहेत ही भूमिका नंतरची, पण यांची भूमिका काय हे त्यांनी खरं तर लोकांमध्ये येऊन सांगणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे दरवेळेस त्यांनी सोयीची भूमिका घेणं आणि नरोवा कुंजरोवा जी भूमिका ते घेतात त्याच्यापेक्षा मराठा समाजाला आता त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करून सांगणं गरजेचं आहे. मला असं वाटतं जरांगे पाटलांनी उद्धवजींची वकिली करण्यापेक्षा किंवा हे आंदोलक कोणाचे आहेत हे ब्लेम गेम करण्यापेक्षा त्यांनी उद्धवजींना स्पष्ट त्यांची भूमिका विचारली पाहिजे की तुम्ही याला आमच्या त्यांची जी भूमिका आहे मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातली त्याचा ते समर्थन करतात का, आणि जर समर्थन करतात तर 2.5 वर्ष त्यांचं शासन होतं त्यावेळेस हा निर्णय का घेतला नाही, हाही प्रश्न त्याच्यापुढे उभा राहतो.
सर, आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत. शिंदे गटाकडनं देखील दावा आपल्याकडे केला जातोय, आपल्याकडनं देखील बरेच लोक उत्सुक आहेत. नेमकी भाजपची भूमिका कशी असू शकते ठाण्यात?
भारतीय जनता पार्टीची भूमिका ही आमचे केंद्रीय मंत्री आणि देशाचे नेते सन्माननीय अमितभाई शहा यांनी पुण्याच्या अधिवेशनामध्ये स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या राज्याचे नेते सन्माननीय फडणवीस साहेबांनीही याच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की महायुतीची प्रत्येक सीट निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेच कार्यकर्ते सज्ज आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये महायुतीच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे.